नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आता आपल्याला बघावयास मिळून जे कोणाला जमलं नाही ते प्रतिमाने करून दाखवत. जेव्हा आता प्रतिमा सो समोर प्रियाने लपवलेले सायलीचे ते लाल गाठोडे येते आणि त्या लाल गाठोड्यातील सायलीचा फोटो बघून मनात आता संशय निर्माण होताच रविराज आता तो फोटो घेऊन आता मधुभाऊला जेव्हा दाखवतात तेव्हा आता रविराजला मोठा धक्का बसून आता त्याच ठिकाणी आलेल्या प्रतिमाला तो सायलीचा फोटो मधुभाऊंनी सांगताच आता रविराज प्रतिमाला सायलीच्या पायावरचे तुळशीपत्र बघून येण्यासाठी जेव्हा सांगतो तेव्हा आता प्रतिमा ही जेव्हा कुसुमच्या घरी जाते आणि जेव्हा आता प्रतिमा तिथे जाऊन सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र बघते आणि त्याच वेळेस ते तुळशीपत्राची जन्मखूण बघून सायली ही तन्वी असल्याचे सगळ्यात मोठे सत्य प्रतिमासमोर आलेले असते. आणि पटकन आता प्रतिमा जेव्हा ते रविराजला सांगते त्याच वेळेस आता भयानक सध्याचा थरथराट होऊन सायली ही तन्वी असल्याचे सत्य धावत पळत प्रतिमाने आता रविराज समोर आणून आता दोघेही कोणता निर्णय घेतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समजताच आता रागाने मधुभाऊंनी सायलीला कुसुमच्या घरी आणलेले असते आणि त्याच वेळेस आता सगळ्या सुभेदारांचे सांत्वन करायला आणि त्यांना आधार द्यायला प्रिया ही सुभेदारांच्या घरी आलेली असते. पण प्रिया ही सुभेदारांच्या घरी आलेली असते खरी, ती सुभेदारांच्या घरात पाय ठेवायला आणि तोही सुनेच्या रूपात कायमचा काहीही करून अर्जुनला आपलेसं करून सुभेदारांच्या घरात म्हणजे कल्पना पूर्णाजीच्या मनात आता आपलं स्थान तयार करायचं आणि पुन्हा अर्जुनसोबत दुसऱ्यांदा लग्न करून या सुभेदारांच्या घरची सून व्हायचं हे स्वप्न आता प्रियाने बघितलेलं असतं आणि त्यासाठी एकावर एक डाव खेळत आता प्रिया ही सुभेदारांच्या घरी घेऊन तिथे आता सगळ्यांना नॉर्मल कंडिशनमध्ये आणण्याचा प्रियाने प्रयत्न केलेला असतो. कल्पनाला धीर देऊन, पूर्णाजीला आधार देऊन, सगळ्यांना जेवण खाऊ घालत प्रेमाने आपलंसं करून आता सगळे दुःख मिटवण्याचा प्रिया ही पुरेपूर प्रयत्न करत असते. आणि आता अर्जुनला सुद्धा तिच्या जवळ ओढण्यासाठी अर्जुनच्या आवडीचं काय काय आहे याची सगळी माहिती प्रियाने आता कल्पना आणि पूर्णाजीकडून घेतलेली असते. आणि त्यासाठी आता स्वयंपाकामध्ये अर्जुनला भेंड्या आवडतात, खोबऱ्याची खीर आवडते, त्यासाठी आता प्रियाने अर्जुनच्या आवडीचा स्वयंपाक देखील केलेला असतो.
इकडे आता प्रिया कशी आहे, काय आहे हे सगळं अर्जुन जाणून असतो. प्रेमाने प्रिया आता अर्जुनला जेवावयासही वाढते, पण तोच पुन्हा विषय निघताच रागाने अर्जुनने आता ती खीरही खाल्लेली नसते आणि जेवण करण्यासाठी अर्जुन आता त्याच्या बेडरूममध्ये निघूनही गेलेला असतो आणि प्रियाचा आता अर्जुनने पोपट केलेला असतो. बोट करून अर्जुनने आता सगळ्यांसमोर प्रियाला सांगितलेले असते की तू लक्षात ठेव प्रिया, एक ना एक दिवस मी तुझा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आणील आणि त्यावेळेस कोण खरं आणि कोण खोटं हे मी सगळ्यांना दाखवून देईल, असे आता अर्जुनने सगळ्यांना ठणकावून सांगितलेले असते. आणि आता इकडे अर्जुन आणि चैतन्यने पुन्हा आता मोठा निर्णय घेतलेला असतो. विचार करून अर्जुनने आता मधुभाऊला काहीही करून आता मनवायचेच असा ठाम निर्धार करून अर्जुनने त्याचे सगळे लक्ष आता मधुभाऊकडे केंद्रित केलेले असते. इकडे आता मधुभाऊ ही जेलमधून आल्यानंतर मात्र मधुभाऊला जेलमध्ये जे घडले त्याचं आता मोठं वाईट वाटलेलं असतं आणि त्याचं टेन्शन आता मधुभाऊंनी घेऊन मधुभाऊ हे तापाने फणफणलेले असतात आणि आजारी पडलेले असतात. आणि आता अर्जुनचा देखील मधुभाऊच्या डोक्यामध्ये राग असल्यामुळे मधुभाऊ आता हॉस्पिटलमध्ये सुद्धा जाण्यासाठी सायली आणि कुसुमला नकार देतात. तेव्हा आता इकडे अर्जुनला जेव्हा हे समजतं तेव्हा आता हॉस्पिटलचा free कॅम्प मागून आता बळजबरीने अर्जुनने मधुभाऊला ॲडमिट केलेलं असतं. इकडे आता तन्वी ही सुभेदारांच्या घरी असल्यामुळे इकडे रविराज आणि प्रतिमा मात्र रविराजच्या घरी असतात आणि प्रतिमाने आता घराची जबाबदारी पुन्हा स्वतःवर घेण्याची सुरुवात केलेली असते. प्रतिमा आता घराला सगळं काही पूर्वीप्रमाणे आता जपत असते. इकडे आता प्रतिमा ही प्रियाच्या रूममध्ये येऊन आता प्रतिमा जेव्हा प्रियाचे कपाट व्यवस्थित करू लागते तेव्हा त्याच कपाटातील कप्प्यात प्रियाने ठेवलेले सायलीचे गाठोडे आता प्रतिमाला मिळालेले असते आणि तेच गाठोडे प्रतिमाने रविराजला दाखवून हे नक्की काय आहे असं विचारलेलं असतं. प्रतिमा जेव्हा ते गाठोडे आता रविराजला दाखवते तेव्हा ते गाठोडे उघडल्यानंतर त्यात लहानपणीच्या सायलीच्या सगळ्या वस्तू आता रविराज आणि प्रतिमाला मिळतात आणि तो फोटो, तो बावला, ते पैंजण, त्या सगळ्या वस्तू बघून ह्या तर आपल्या तन्वीच्या वस्तू आहेत प्रतिमा, असे आता रविराज प्रतिमाला सांगतो. पण या सगळ्या वस्तू आता प्रियाला कुठे मिळाल्या आणि या गाठोड्यावरती तर सायली नाव कसं, म्हणजे हे नेमकं काय आहे हे सत्य आता दोघांना समजत नसते. प्रतिमा म्हणते सायलीच्या नावाचं हे गाठोडं आहे म्हणजे या वस्तूसुद्धा सायलीच्या आहेत हे यावरून आपल्याला समजतंय आणि दिसतंय देखील. तेव्हा आता रविराज म्हणतो की सायली आणि तन्वी दोघेही आश्रमात लहानपणी आल्या होत्या तेव्हा हे गाठोड्यातल्या वस्तू नेमकं कुणाच्या हे फक्त एकच व्यक्ती सांगू शकतो? तर प्रतिमा म्हणते कोण? रविराज म्हणतो की मधुकर पाटील. तेव्हा आता रविराज म्हणतो की हे बघ, मी हा फोटो या वस्तू घेऊन रविराज हा आता मधुभाऊची भेट घेतो आणि रविराज आता जेव्हा मधुभाऊंना तो फोटो दाखवतो आणि विचारतो हा फोटो कुणाचा आहे, तेव्हा आता मधुभाऊ तो फोटो तर सायलीचा असे सांगताच आता रविराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तेव्हा आता रविराज म्हणतो की अहो मधुभाऊ, काय बोलताय तुम्ही? हे गाठोडे मला प्रियाच्या कपाटात सापडले, या गाठोड्यावरती सायली नाव होतं, पण या तर सगळ्या वस्तू हा फोटो तन्वीचा आहे, तेव्हा मग तुम्ही हा फोटो सायलीचा असं का म्हणतात? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की हे बघा, ह्या फोटोतील ही मुलगी म्हणजे माझी साऊबाळ आहे. लहानपणी मंदिरात ही मला भेटली होती. तिच्याजवळ अजूनही काही वस्तू मिळाल्या होत्या. एक छोटासा बावला होता, पैंजण होते. ह्या सगळ्या वस्तू मी लाल गाठोड्यात जमा करून ठेवल्यात आणि तन्वीचं सुद्धा तसंच एक गाठोडं आहे, पण त्या तन्वीच्या वस्तू वेगळ्या आहेत. आणि जेव्हा तन्वी आली ना, तेव्हा म्हणजे तन्वी नाही तर प्रिया आली ना, तेव्हा तिच्या वस्तू मी वेगळ्या गाठोड्यात ठेवल्या, पण त्या प्रत्येक गाठोड्यावरती मी नावही लिहून ठेवलं. तेव्हा या सगळ्या वस्तू सायलीच्या आहेत. अहो सायली ही मला लहानपणी मिळाली, तेव्हा मी सायलीचा फोटो कसा ओळखू शकणार नाही? ते ऐकून आता रविराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि आता पटकन रविराज हा प्रतिमाकडे येतो आणि म्हणतो की प्रतिमा, हा फोटो तर मधुकर पाटील सायलीचा सांगतात. तू एक काम कर, सायली आता कुसुमच्या घरी आहे म्हणजे मधुभाऊंच्याकडे आहे, तेव्हा आता तू पटकन आता भेटायचं नाटक करून सायलीकडे जा, त्या घरी जाऊन सायलीचं पाय बघ. सायलीच्या पायावर जर तुळशीपत्राची खूण असेल तर सायली ही तन्वी असल्याचे आपल्यासमोर येईल आणि नक्कीच काहीतरी गडबड आहे असे विचार करून पटकन आता प्रिया म्हणते की हो रविराज, आत्ताच जाते मी. आणि लगेच प्रतिमा आता सायलीच्या म्हणजे कुसुमच्या घरी जायला निघते. तेव्हा आता कुसुमच्या घरी जाताच आता प्रतिमा हुशारीने कसे सायलीचे पाय बघते आणि सायलीचे पाय बघताच प्रतिमा समोर सायलीच्या पायातील तुळशीपत्र येऊन भयानक सत्याचा धमाका उडून प्रतिमासमोर सायली ही तन्वी असल्याच्या सत्याचा कसा बॉम्ब फुटतो. आणि जेव्हा आता प्रतिमा सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र बघते तेव्हा एका सेकंदात आता प्रतिमा ही वाऱ्याच्या वेगाने रविराजकडे येऊन रविराजला खरे सत्य सांग कसे सांगते आणि सायलीच्या पायावरील तुळशीपत्र म्हणजे सायली हीच तन्वी असल्याचे सत्य रविराज समोर येऊन आता प्रतिमा आणि रविराज सत्याचं रूपांतर खात्रीत कसं करतात आणि कोणता भयानक निर्णय घेतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.